नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रवेश प्रक्रियेसाठी लागणाऱ्या डॉक्युमेंट्सविषयी काही महत्त्वपूर्ण सूचना बघणार आहोत. जेव्हा तुम्ही तुमची निवड एखाद्या कॉलेजमध्ये होते, त्यानंतर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असते. त्यावेळी ॲडमिशन घेतेवेळी तुम्हाला सर्व कागदपत्रे जमा करावी लागतात. त्या कागदपत्रांविषयी आपण एक महत्त्वपूर्ण सूचना सध्या जाणून घेणार आहोत. तर चला स्टार्ट करूयात. बघा, पहिला आहे डॉक्युमेंटची चेकलिस्ट तयार करा. सर्व documents उपलब्ध आहेत का ते पहा, नसेल तर लगेचच अप्लाय करून ठेवा. बघा, सर्वप्रथम तुम्हाला जेव्हा तुम्ही ॲडमिशन घेत असता कॉलेजमध्ये तेव्हा तुम्हाला अगोदर माहीत असलं पाहिजे की तुम्हाला कोणकोणते documents लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक लिस्ट बनवायची आहे. आता जर तुम्हाला माहीत नसेल की कोणकोणते documents लागणार आहेत तर तुम्ही आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अवेलेबल आहे, तुम्ही ते जाऊन पाहू शकतात की ॲडमिशनच्या वेळी कोणकोणते डॉक्युमेंट लागत असतात. आणि त्यानंतर तुम्ही एक लिस्ट बनवून ठेवा आणि त्या लिस्टवरती चेक करा की तुमच्याकडे सर्व documents उपलब्ध आहेत का, आणि जर नसतील तर ते लगेच अप्लाय करून ठेवा, कारण की काही डॉक्युमेंट्सला भेटण्यासाठी खूप वेळ लागत असतो, काही डॉक्युमेंट्सला 5 ते 7 दिवस देखील लागतात. मग जर तुमच्याकडे एखादा डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही सध्या अप्लाय केलं तर तुमची आपली काउन्सिलिंग चालू होईपर्यंत तुम्हाला हे डॉक्युमेंट भेटेल. तुम्हाला जर हे व्हिडिओ हवा असेल की कोणती कोणती documents आहेत ॲडमिशनवेळी, ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तुम्ही त्यावरती पण जाऊन तुम्हाला जे काही इम्पॉर्टंट documents आहेत तुमच्यासाठी ते तुम्ही जाऊन पाहू शकतात. बघा, नेक्स्ट बघा, सर्व documents चेक करून पहा, त्यावरील नाव, जन्मतारीख, नावातील स्पेलिंग वगैरे तपासून पहा, सर्व गोष्टी बरोबर आहेत का. चूक आढळली तर ती बरोबर करून घ्या, जेणेकरून नंतर प्रॉब्लेम होणार नाही. आता जर तुमच्याकडे सर्व documents रेडी असतील किंवा रेडी झाले तर तुम्ही त्यावरील चेक करून पहा की त्यावरील नाव, जन्मतारीख, नावातील स्पेलिंग वगैरे तपासून पहा, सर्व गोष्टी बरोबर आहेत की नाही. आता त्यावरचे जे तुमचे पर्सनल डिटेल्स आहेत ते सर्व बरोबर आहेत की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे, कारण की काही जणांची स्पेलिंग मिस्टेक असू शकते, काही जणांचं नाव चुकलेलं असू शकतं, काही जणांची जन्मतारीख वगैरे चुकलेली असू शकते. जर तसं असेल तर तुम्ही ते पाहायचं आहे आणि ते चूक दुरुस्त करून घ्यायची आहे किंवा ते डॉक्युमेंट नवीन काढून घ्यायचं आहे. जर चूक दुरुस्त होत असेल तर करून घ्या, कारण की तुम्हाला हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी प्रॉब्लेम होणार नाही. जर मिस्टेक झाले डॉक्युमेंट्समध्ये आणि जर नाव मिसमॅच झालं किंवा जन्मतारीख मिसमॅच झाली तर नंतर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला हे काम आत्ताच करून ठेवायचं आहे. चला नेक्स्ट बघूयात. ज्या विद्यार्थ्यांचं वय 18पेक्षा जास्त आहे आणि त्यांच्याकडे वोटर ID card नाही त्यांनी वोटर ID कार्डसाठी अप्लाय करून ठेवावे, नंतर ते उपयोगी पडेल. बघा, ज्यांचं वय झालेलं आहे 18पेक्षा जास्त आहे किंवा 18 आहे त्यांनी वोटर ID कार्डसाठी अप्लाय करून ठेवायचं आहे. अप्लाय केल्यानंतर ते तुम्हाला भेटेल नंतर बनवून, त्यासाठी तुम्ही सध्या अप्लाय करून ठेवू शकतात, नंतर हे तुम्हाला उपयोगी पडेल.
बघा, आता आधार कार्ड संदर्भातील काही महत्त्वपूर्ण हे सूचना आहे. बघा, आधार कार्डवरील सर्व माहिती चेक करावी. बघा, आधार कार्ड जे असतं आपलं त्यावरील सर्व तुम्ही माहिती चेक करा, बरोबर आहे की नाही, नसेल तर ती बरोबर करून घ्या. आता काही जणांच्या आधार कार्डवरील माहिती देखील चुकलेली असू शकते, तर त्यांनी ती बरोबर करून घ्यायचं आहे, कारण की आधार कार्ड एक मेन डॉक्युमेंट म्हणून प्रिफर केलं जातं, त्यावरील सर्व गोष्टी तुमच्या बरोबर असल्या पाहिजेत. नंतर बघा, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर लिंक करून घ्यावे. बघा, काही जणांचं आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही, त्यांनी ते लिंक करून घ्यायचं आहे. आधार सेंटरवरती जाऊन तुम्ही हे काम करून घेऊ शकतात. आता बघा, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणे हे आपल्या ॲडमिशनच्या रिलेटेड नाही, परंतु हे तुम्हाला खूप उपयोगी पडू शकतं. नंतर काही तुम्हाला documents अप्लाय करायचे असतील तर त्यावेळेस OTP येत असतं आपल्या आधार कार्डला लिंक असल्या मोबाईल नंबरवरती, तेव्हा तुम्हाला हे सोपं जाईल. सध्या तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे करून घेऊ शकता, हे पण नंतर तुम्हाला खूप उपयोगी पडतं. नेक्स्ट आहे, आधार कार्डवरील फोटो फिंगरप्रिंट्स जर अपडेट केलेले नसतील तर ते अपडेट करून घ्यावे. बघा, काही जणांचा आधार कार्डवरती जे फोटो आहे ती फार जुनी असते, काही जणांनी आधार कार्ड खूप अगोदर काढलेलं आहे, मग त्यावरील फोटो देखील तेव्हाचेच आहे आणि त्यांनी नंतर फिंगरप्रिंट्स पण अपडेट केलेले नाही आणि फोटो पण अपडेट केले नाही. जर तसं असेल तर तुम्हाला हे सध्याची फोटो तुम्हाला अपडेट करून घ्यायची आहे. हे पण तुम्ही आधार सेंटरवरती जाऊन करून घेऊ शकतात, हे पण तुम्हाला नंतर खूप उपयोगी पडू शकतं. नेक्स्ट बघूयात. बघा, सर्व documents चे फोटो काढून ठेवावे. आता जेव्हा तुम्ही पूर्ण documents एकत्र केले की त्यानंतर तुम्हाला सर्व documents चे एक एक फोटो काढून ठेवायचे आहे तुमच्याकडे. नंतर त्या फोटोची PDF पण तयार करून ठेवा, आपल्याजवळ त्याची PDF पण तयार करून ठेवा. बघा, PDF तयार करण्यासाठी तुम्ही खूप सारे ॲप्स प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहेत, तुम्ही त्याचा वापर करून त्या फोटोपासून PDF तयार करू शकतात. नंतर ते तुम्ही PDF तयार केलेलं असेल ते सेव्ह करून ठेवा, शक्यतो गुगल ड्राईव्हला ठेवली तरी चालेल, जेणेकरून केव्हाही डाउनलोड करणे सोपे जाईल. आता जेव्हा तुम्ही PDF तयार करता, तुम्ही त्या PDFला काय करायचं आहे, गुगल ड्राईव्हला सेव्ह करून ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही गुगल ड्राईव्हला ठेवता तेव्हा तुम्हाला ते केव्हाही आणि कुठल्याही डिव्हाइसवरती आपलं जीमेल ID log in करून तुम्हाला ते डाउनलोड करता येईल. त्यासाठी तुम्हाला हे शक्यतो गुगल ड्राईव्हला ठेवायचं आहे PDF तयार केल्यानंतर. नेक्स्ट पॉईंट आहे, सर्व PDF फॉर्मॅटमधील documents एका पेनड्राईव्हमध्ये पण ठेवा, खूप मदत होईल. बघा, जेव्हा तुम्ही हे PDF तयार करताल documents चे फोटो काढल्यानंतर तुम्हाला ते नंतर एक पेनड्राईव्ह घ्यायचा आहे आणि त्या पेनड्राईव्हमध्ये पण तुमचे जे documents आहेत ते PDF फॉर्मॅटमध्ये त्या पेनड्राईव्हमध्ये ठेवायचे आहेत. बघा, काही कॉलेजेस काय करतात, जेव्हा तुमचं ॲडमिशन होत असतं तेव्हा documents सोबत ते पेनड्राईव्ह देखील मागतात. त्या पेनड्राईव्हमध्ये सर्व documents ची एक लिस्ट दिलेली असते, ती documents तुम्हाला त्या पेनड्राईव्हमध्ये ठेवायचे असतात. तर तेव्हा पण हे पेनड्राईव्हची तुम्हाला खूप मदत होईल. तर तुम्ही हे पेनड्राईव्ह घ्यायचं आहे आणि त्यामध्ये PDF फॉर्मॅटमधील documents ॲड करून ठेवायचं आहे.
नेक्स्ट आहे, सर्व डॉक्युमेंटच्या 4 ते 5 झेरॉक्स कॉपीज तयार करून ठेवा, नंतर काही गडबड होणार नाही. आता बघा, काही कॉलेजेसमध्ये कसं असतं, 3 ते 4 कॉपीज मागितल्या असतात प्रत्येक डॉक्युमेंटच्या, तर तुम्हाला 1-2 जास्त कॉपीज काढून ठेवले तरी चालतील, काही नुकसान होणार नाही. एक कमीत कमी तुम्ही एक 5 ते 6 कॉपीज जरी काढल्या तरी चालतील, जेणेकरून तुम्हाला नंतर जेव्हा ॲडमिशनच्या वेळी गडबड होणार नाही. जेव्हा तुम्ही कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी जातात तेव्हा तुम्हाला तिथे 3 ते 4 कॉपीज मागितल्या जातात. ते डिपेंड असते वेगवेगळ्या कॉलेजवरती, तुम्हाला ते सबमिट करायचे आहे. आता बघा, जेव्हा तुम्ही कॉलेजमध्ये documents सबमिट करतात तर तुमच्याकडे documents नसतील त्यावेळी तुम्हाला हे जे एक्स्ट्रा झेरॉक्स कॉपीज तुमच्याजवळ काढून ठेवले असतील ते कामाला येतील. कारण की तुम्ही नंतर जर कोणतं जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल किंवा काही नंतर जर डॉक्युमेंटची आवश्यकता पडली तर हे झेरॉक्स कॉपीज तुमच्यासाठी खूप मदत करतील, कारण की डॉक्युमेंट आपले कॉलेजमध्ये सबमिट केलेले असतात. तर तुम्हाला हे जे एक्स्ट्रा झेरॉक्स कॉपीज पण तुमच्याजवळ ठेवायची आहे. आणि नंतर PDF फॉर्मॅटमधील डॉक्युमेंट देखील तुम्हाला इम्पॉर्टंट आहेत, कारण की त्याच्यावरनं पण तुम्ही प्रिंट काढू शकतात. नेक्स्ट आहे बघा, विद्यार्थ्याचे एक बँक अकाउंट तयार करून ठेवा, फी पेमेंट करतेवेळी उपयोगी पडेल. आता बघा, जर विद्यार्थ्याकडे अकाउंट नसेल तर त्यांनी अकाउंट काढायचं आहे, कारण की मोस्ट ऑफ the कॉलेजची जी फी पेमेंट असते ती DDने करावी लागते. मग डिमांड ड्राफ्ट जे आहे त्याच्यानं तुम्हाला फी पेमेंट करायची असते आणि जर ती डिमांड ड्राफ्ट जे आहे ती छोट्या रकमेची कॅशने पण निघते, परंतु जर तुमचं डिमांड ड्राफ्ट जर कॉलेजची फी जास्त असेल तर त्यावेळी तुम्हाला चेकबुक लागत असते, म्हणजे चेक लागतं आपल्याला, चेक लावूनच डिमांड ड्राफ्ट तयार करावी लागते. त्यासाठी शक्यतो विद्यार्थ्याचं बँक अकाउंट वापरलं तरी चालेल किंवा ते डिपेंड असतं कॉलेजवरती, किंवा पॅरेंट्सचं देखील चालतं, डिपेंड असतं कॉलेज टू कॉलेज. काही कॉलेज विद्यार्थ्यांचं मागतात किंवा काही कॉलेज पॅरेंटचं पण चालेल असं सांगतात. तर तुम्हाला ते विद्यार्थ्याचं बनवून ठेवायचं आहे, आता पॅरेंट्सचं पण चालतं. फी पेमेंट्स करतेवेळी हे उपयोगी पडतं तुम्हाला, कारण की ते फी पेमेंट जे असते ते डिमांड ड्राफ्टने करायची असते. तर हे होते काही उपयोगी पॉईंट्स. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हे जे व्हिडिओ आहे ते तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.